नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज भाजी करायची होती आणि भाजीला काय करावं ते सुचतच नव्हतं. तर एकदम फरसाणची आठवण झाली आणि म्हटलं आज चला आपण छान फरसाणची भाजी करूया. शेवभाजी आपण जशी करतो तशीच ही आज आपण फरसाणची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी एक कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतला आहे, कोथिंबीर कापली आहे, कढीपत्ता आहे, आले लसूण पेस्ट आहे आणि एक डिशभर फरसाण घेतला आहे. चला तर मग आता आपण मस्त चटपटीत आणि छान चटकदार तिखट तिखट छान छान झणझणीत अशी भाजी करूयात. भाजीला फोडणीसाठी आपण तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आपण त्यात टाकायचं आहे मोहरी, जिरं. जिरं मोहरी तडतडली की त्यात टाकूयात आपण हिंग. आता टाकायचं आहे कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि कांदा. कांदा थोडा परतला गेला की टाकूयात टोमॅटो. छान परतून घ्यायचं आहे. हे चांगलं मऊ वाफवून घ्यायचं आहे. यात आपल्याला जे तिखट आणि मसाले घालायचे आहेत ते आपल्याला डायरेक्ट याच्यात न टाकता एका वाटीत आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा खानदेशी मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद. पण आपल्या चवीप्रमाणे किंवा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट घालू शकतो. यात थोडंसं पाणी घालून असं ओलं वाटण करतो तसं वाटणसारखं करून घ्यायचं आहे. छान याची पेस्ट तयार करून घेऊया. कांदा टोमॅटो मस्त परतल्या जात आहे. आता आपण यात हे जे वाटण केलं आहे ते टाकून द्यायचं. थोडंसं पाणी घालून टाकून देते याच्यात. थोडंसं पाणी घालून आता हे छान मस्त परतून घ्यायचं आहे. ते छान भाजले जात आहे, मस्त तेलही सुटतंय, तुम्ही पाहू शकतात. आता आपण यात टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. पुन्हा परतून घ्यायचं आणि यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण आपल्याला किती घट्ट किती पातळ हवी भाजी त्या प्रमाणात टाकूया. आता टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ.
आता आपल्या ह्या रस्स्याला उकळी आली की आपण यात टाकून द्यायचं आहे फरसाण. अगदी साधी सरळ सोपी भाजी आहे. अगदी जेव्हा स्वयंपाकाचा किंवा भाजीचा कंटाळा येतो, काही करायला सुचत नाही, त्यावेळेसाठी ही एकदम मस्त रेसिपी आहे. आता हिला 2 मिनटं अजून उकळू द्यायचं आहे आपल्याला. 2च मिनटं उकळवायची होती. छान झालेली आहे. पूर्ण सुकी भाजी पण नाही आणि अगदी खूप खूप पाण्यासारखी पण नाही झालेली, मस्त रसरशीतच आहे. आणि आपण आता जेवायला घेणार आहोत या भाजीला. तर जसं जसं जेवण होईल किंवा ही थोडी थोडी गार होईल तशी हिला घट्टपणा पण येईल. तर आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. मस्त एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपली आजची फरसाणची भाजी झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. अगदी साधी सरळ सोपी आजच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवी असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.